नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 24/2/2025, वार आहे सोमवार, आठवड्याचा पहिला वार. चालू करणार आहोत बाजारभाव. मी आहे आता नाशिक फुल मार्केट. दादा, काय भाव आज?
160-70 रुपये.
काय पराक्रम केले तुम्ही?
हा, पराक्रम काय नाही पडलो.
अच्छा, शेतकऱ्याच्या पुचणीला म्हणजे काही असलं तरी यायचंच आहे. हां, कधी पडला तुम्ही?
परवाच्या दिवशी.
तरी आलात लगेच मार्केटला. बघितलं, शेतकऱ्याची परिस्थिती काही असो, ऊन पाऊस वारा तरी त्याला येणंच आहे. कारण की जर आले नाही तर हा माल जो आहे तो काही टिकणार नाही, लगेच खराब होणार. त्यामुळे शेतकरी बांधवाच्या कष्टाला तर प्रथमतः सलाम. एवढ्या त्यांना लागलेलं असून देखील ते माल विकायला आलेले आहे. परंतु परिस्थिती अशी आहे, भाव आहे, काय भाव आहे?
160-70 रुपये.
160-70 रुपये कमी झालेला आहे भाव compare to last week. Last वीकला हा 200 225पर्यंत होता. आणि असे चढ उतार हा जो आहे तो मार्केटमध्ये होतच असतो. परंतु काही लागलं राहो, पाऊस राहो, पाणी राहो, तरी त्यांना ऊन राहो, तरी त्यांना येणंच आहे मार्केटमध्ये. कारण की जर नाही आला तर माल हा खराब होतो. किती दिवस टिकतो हा खुडल्यानंतर?
2-3 दिवस.
फक्त 2 दिवस. 2 दिवसात तुम्हाला विकणंच आहे हा, त्यामुळे त्यांना येणंच आहे. कोणतं कोणतं गाव तुमचं?
आंबे दिंडोरी.
किती लांब इथून?
15 किलो.
15 किलोमीटरवरून रोज येतात हे. <clears throat> 160 ते 170 रुपये आज झेंडूचा भाव चालू आहे. दुसरीकडे पण आपण चेक करूया काय भाव आहे. इथे पण चांगला माल आलेला दिसतोय, आपण इथे चेक करूया काय आहे. दादा, काय भाव आहे आज?
150, 200, 250 माल पाहून.
पाहू शकतो कमीच आहे, माव पण थोडासा छोटा आहे. हा किती? 150?
हा 150, हा 150, हा 200.
हा मोठा आहे तो 200. भाव कमी झाला पण.
भाव कमी झाला.
काय कारण भाव कमी व्हायचं?
आवक वाढली, मागणी कमी आहे.
आवक वाढली, मागणी कमी आहे. हा आहे झेंडूच्या भावाचं स्टेटस. पाहू शकतो इथे व्यापारी पण येतात ॲक्च्युली, शेतकऱ्यांकडून घेतात आणि इमिडिएटली लगेच विकतात सेम डे. पाहू शकतो इथे हा माल चांगला आहे, ही क्वालिटी चांगली. ताई, काय भाव आहे आज? भाव काय? भाव
220 रुपये.
220 रुपये. आणि हा
तो पण 220.
220 रुपये भाव, कारण की याचं क्वालिटी चांगली आहे थोडीशी.
हे आता आज तर गेला गाडावर, पण उद्या मला
हे आहे झेंडूच्या भावाचं स्टेटस. आता आपण जाणून घेणार आहोत गुलाबाचा भाव. वाजलेले आहेत सकाळचे 7, तारीख आहे सोमवार, आज आहे 24 तारीख आहे. गुलाब छान आलेला आहे, बघू शकतो.
शेतकरी फोनवर बिझी आहे, त्यामुळे आपण पुढे जाऊया. गुलाब काय भाव दिला?
30 रुपये.
हा, 30 रुपये.
30 30.
बोर्डेक्स छोटी कांडी.
हो, 25 लागेल, 25 लागेल.
हा, 25 ते 30 रुपये भाव चालू आहे गुलाब. या साईडला पूर्ण झेंडूचं मार्केट कव्हर केलेलं आहे आपण. गुलाब थोडाफार कव्हर केलेला आहे. इथे देखील 25 रुपये चालू आहे भाव.
नाही, वरती 30 रुपये चालू आहे, आपण 25 काढलेला आहे खाली.
25 रुपये. हा,
हो, 25.
कशी दिली शेवंती? 150 रुपये. बरेच लोकांनी काल मला भाव विचारला होता शेवंती काय चालू आहे. सो शेवंती आहे चालू आहे 150 रुपये. वाईट. आता आपण दुसरी शेवंतीचा भाव देखील जाणून घेणार आहोत. गुलाबाचा भाव आपल्याला समजलेला आहे, एक 25 ते 30 रुपयाचं रेंज आहे गुलाबाची. त्या भागात आपण जाणून घेणार आहोत शेवंतीचा भाव. दादा, शेवंती काय भाव दिली आज?
160 रुपये.
160. आणि ही 200 रुपये. पर्पल आहे 200 आणि ही आहे व्हाईट 160 रुपये. हा भाव आहे गुलाबाचा. नंतर झेंडूचा, शेवंतीचा जाणून घेतलेला आहे आपण. आज सोमवार असल्यामुळे बेलपान पण आलेले आहे. महादेवाचं बेलपान आज त्याला जास्त रिस्पॉन्स असेल. बघूया काय भाव आहे. कसा दिलाय वाटा? 50 रुपये. कुठून आल्यात? त्र्यंबक. लांबून आणावा लागतो. जांभूळ कसं दिलं आणि हो? अशा पद्धतीने आज मार्केटमध्ये खूप लांबून येतात ॲक्च्युली आहे ना, त्र्यंबक साईडने किंवा आदिवासी एरियातनं भागातनं येतात. ही फुलं सजावटीसाठी वापरली जातात. पानं आहेत, गुलाब आहे. कसा दिला वाटा? 50 रुपयालाच ओव्हरऑल भाव आहे. शेवंती काय दिले ते आज ताई? 150. आणि ही रे आज माल कमी काय? संपला. अरे वा, व्हेरी गुड. सो 7 वाजताच माल संपलेला आहे यांचा.
आशा करतो तुम्हाला आयडिया आली असेल आजच्या भावाची. आणि आज आपण शेवंतीचा भाव कव्हर केलेला आहे, झेंडूचा केलेला आहे, गुलाबाचा केलेला आहे, त्यानंतर <clears throat> बेलपानाचा भाव कव्हर केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील आणि नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉन जरूर प्रेस करा. आशा करतो या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होत असेल. अजून काय तुम्हाला नवीन बघायला आवडेल आपल्या चॅनलमध्ये, कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.